हनुमानाने लिहिलेले रामायण कोठे गेले? वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहून पूर्ण केले. त्यांनी ते देवर्षी नारदांना वाचायला दिले. नारदांनी ते वाचून सांगितले की hanuman रचित रामायण हे तुमच्या रामायणापेक्षा खूप सुंदर आणि भक्तिपूर्ण आहे. वाल्मिकी म्हणाले, काय? त्या माकडाने पण रामायण लिहिले आहे? वाल्मिकींना हे आवडले नाही. मग कोणाचे रामायण चांगले आहे? ही जिज्ञासा त्यांना स्वस्थ बसू देईना. ते हनुमानाच्या शोधात फिरू लागले. शोधता शोधता ते कर्दळी वनात केळांच्या बागेत आले. तेथील 7 मोठ्या केळीच्या पानांवर रामायण कोरलेले त्यांनी पाहिले. त्यांनी ते संपूर्ण वाचले. त्यांनाही ते खूप भावले. अगदी योग्य शब्द, व्याकरण, व्याप्ती, भाषेचा ओघ व ओघवती रसाळ भक्तिपूर्ण रचना त्यांनी ते नटलेले होते. वाल्मिकींना ते सहनच झाले नाही. ते रडू लागले. ते स्वतःला आवरू शकले नाहीत. एवढे वाईट आहे का? हनुमानाने मागून विचारले. वाल्मिकी म्हणाले, खूप सुंदर आहे. hanuman म्हणाले, मग तुम्ही का रडत आहात? वाल्मिकी म्हणाले, आता तुझे रामायण वाचल्यावर माझे रामायण कोणीही वाचणार नाही. hanuman म्हणाले, माझ्या रामायणापेक्षा तुम्हाला तुमच्या रामायणाची गरज आहे. जगात लोकांनी तुम्हाला वाल्मिकी म्हणून ओळखावे म्हणून तर तुम्ही रामायण लिहिले आहे. माझे तसे नाही. मला माझा राम माझ्यासोबत सतत हवा म्हणून मी रामायण लिहिले. त्याच क्षणी वाल्मिकींना जाणीव झाली की मी एका हव्यासापोटी रामायण लिहिले, पण मला राम हा समजलाच नाही. मी एका ईर्षेपोटी रामायण लिहित गेलो. ते सत्य जगाला सांगण्याच्या गुर्मीत रामाला विसरून गेलो. मी रामायण लिहिले ते माझ्यातल्या मीला सुखावण्यासाठी. ती माझी महत्वाकांक्षा होती. हनुमानाने रामायण लिहिले ते त्याच्या रामावरील भक्तीपोटी. राम त्याचा सर्वस्व आहे आणि म्हणूनच ते जास्त सुंदर आहे. रामापेक्षा रामायण मोठे नाही. ज्याला राम कळला त्याला रामायण समजले की नाही याने काहीच फरक पडत नाही. कहाणी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.